श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा आपल्याकडे आल्यानंतर 3 दिवसांनी येतात, त्या म्हणजे गौराई. ज्येष्ठा गौराईंची स्थापना केली जाते, त्यानंतर त्यांचे पूजन केले जाते आणि त्यांचे विसर्जन केले जाते. तर असा हा 3 दिवसांचा सण असतो. तर गौराई घरात कशी आणावी, गौरी घरात घेताना काय म्हणावे, तर हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अखंड सौभाग्यासाठी, सुखसमृद्धीसाठी आणि घराच्या कल्याणासाठी गौरी आवाहन केले जाते. गौरीचा हा सण 3 दिवसांचा असतो. अनेक घरांमध्ये आपल्या रूढी आणि परंपरेनुसार गौराई ज्या आहेत तर त्या बसवल्या जातात. पहिल्या दिवशी गौरी आगमन केले जाते, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असते. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख नाहीसे केले. यामुळेच सर्व स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचे व्रत करतात. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येत असतो आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. माता गौरीला घरी आणले जाते, विविध प्रकारचा नैवेद्य बनवला जातो. पहिल्या दिवशी गौरीची स्थापना केली जाते, त्यांच्यासाठी छान आरास आणि सजावट केली जाते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. सुखसमृद्धीसाठी गौरी पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. तसेच पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी सुद्धा गौरी पूजन जे आहे तर ते केले जाते. आपल्याला आयुष्याचा जोडीदार चांगला मिळावा आणि आपल्या लग्नामध्ये येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी सुद्धा गौरी पूजन जे आहे तर ते महत्त्वाचे मानले जाते. गौरी ज्या आहेत तर त्यांना आपण महालक्ष्मी असे सुद्धा म्हणतो. महालक्ष्मी म्हणजे श्रीहरी विष्णूंची पत्नी आणि एक भगवान शंकरांची पत्नी पार्वती. तर अशा या दोघींची पूजा जी आहे तर ती केली जाते. माता पार्वती म्हणजेच ज्येष्ठा गौरी. गौरी ज्या आहेत तर त्या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्या दिवशीच जातात. गौरी जी आहे तर ती माहेरवाशीण म्हणून येत असते. गौराईला घरातील माहेरवाशिणीचे स्थान देण्यात येते आणि वाजत गाजत गौराईला घरात आणले जाते. माहेरवाशिणीच्या हातून गौरीची स्थापना केली जाते, तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते, नटवले जाते. तर यंदा म्हणजे 2024मध्ये गौरी आगमन जे आहे तर ते 10 सप्टेंबरला आहे. गौरी पूजन जे आहे तर ते 11 सप्टेंबरला आणि गौरी विसर्जन जे आहे तर ते 12 सप्टेंबरला आहे. अनुराधा नक्षत्रावरती मुहूर्त साधत गौरीची प्रतिष्ठापना जी आहे तर ती केली जाते आणि यावर्षी अनुराधा नक्षत्र जे आहे तर ते 9 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि 10 सप्टेंबरला रात्री 8 वाजून 3 मिनिटांनी संपणार आहे. आणि ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त जो आहे तर तो सकाळी 10 सप्टेंबरला सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे 10 सप्टेंबरला दिवसभरामध्ये तुम्ही गौरी बसवू शकता आणि जर तुम्हाला संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत जरी गौरी बसवणे शक्य नसेल तरी अनुराधा नक्षत्र जे आहे तर ते रात्री 8 वाजून 3 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही रात्री 8 वाजेपर्यंत सुद्धा गौरी ज्या आहेत तर त्या बसवू शकता. आणि 11 सप्टेंबरला गौरी पूजन करायचं आहे आणि 12 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 51 मिनिटांपर्यंत तुम्ही गौरी विसर्जन करू शकता. त्याचप्रमाणे 10 सप्टेंबरला राहू काळ जो आहे तर तो दुपारी 3 वाजल्यापासून ते 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या राहू काळामध्ये मात्र आपल्याला गौराई बसवणे जे आहे तर ते टाळायचे आहे. आता आपण गौरी ज्या आहेत तर त्या घरामध्ये कशा घ्यायच्या, गौरी घरामध्ये आणताना आपण काय काय म्हणायचं तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गौरी पूजनाच्या दिवशी गौराईंना खास नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे 16 दिव्यांनी गौराईंची आरती केली जाते आणि म्हणूनच गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजन असे सुद्धा म्हटले जाते. आता गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर आपले घर आणि घराबाहेरील परिसर स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे. दरवाजाला तोरण लावायचं आहे. शक्य असेल तर आंब्याच्या पानाचं तोरण जे आहे, आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तर असं तोरण तुम्ही लावू शकता. तसेच लक्ष्मीची पावले काढायची आहेत, तुळशीजवळ रांगोळी काढायची आहे आणि लक्ष्मीची पावले सुद्धा तुळशीजवळ काढायची आहेत, आपल्या दारामध्ये सुद्धा काढायची आहेत. कारण गौरी ज्या आहेत तर त्या आपण तुळशीपासूनच घरामध्ये घेत असतो आणि म्हणून तुळशीपासून ते ज्या ठिकाणी आपण गौरी बसवणार आहोत तर त्या ठिकाणापर्यंत तुम्ही लक्ष्मीची पावले जी आहेत तर ती काढू शकता. फुलांच्या पाकळ्याच्या साहाय्याने काढू शकता किंवा तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने काढू शकता आणि त्या पावलांवरती आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते व्हायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एका परातीमध्ये किंवा मोठ्या पाटीमध्ये आपल्याला धान्य भरायचं आहे आणि त्यावरती गौरीचे मुखवटे जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. दोन्ही मुखवट्यामध्ये आपल्याला सुपारी किंवा तुमच्याकडे जर धातूची गणपतीची मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवायची आहे. यानंतर गौरीच्या डोक्यावरती आपल्याला नवीन ब्लाऊज पीस जो आहे तर तो टाकायचा आहे. दोन्ही मुखवट्यावरती आपल्याला एकच ब्लाऊज पीस टाकायचा आहे. तसेच मुखवट्यांना मंगळसूत्र आणि नथ घालायची आहे, वस्त्रमाळ घालायची आहे. गणपती जो आपण दोन्ही गौराईंच्या मध्ये ठेवलेला आहे तर त्याला सुद्धा वस्त्रमाळ घालायची आहे. यानंतर आपल्याला गणपती आणि गौरी पुढे विडा ठेवायचा आहे. विडा म्हणजे 2 विड्याची पाने, त्यावरती खारीक, सुपारी, बदाम, खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड, एक नाणं आणि एक फूल, तर असा एक विडा. तर असे आपल्याला 3 विडे ठेवायचे आहेत गौराईंच्या पुढे आणि गणपती पुढे. यानंतर तुळशीजवळ आपल्याला एक पाट ठेवायचा आहे.
आणि त्यावरती आपल्याला ही परात जी आहे तर ती ठेवायची आहे आणि ही जी परात आहे तर ती आपल्याला तुळशीपासून आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. आता जरी तुमची तुळस जर खिडकीमध्ये असेल किंवा तुमच्या गॅलरीमध्ये असेल तर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाबाहेर ही तुळशीची कुंडी जी आहे तर ती उचलून नेऊन ठेवायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ज्या परातीमध्ये आपण गौराई वगैरे मांडलेले आहेत तर ती परात जी आहे तर ती ठेवायची आहे आणि बाहेरून आपल्याला गौरी ज्या आहेत तर त्या घरामध्ये आणायच्या आहेत. त्याचप्रमाणे 16 सौभाग्यवतींना आपल्याला घरी बोलवायचं आहे किंवा तुम्ही 5 जणींना बोलावू शकता आणि त्यांच्या सहवासामध्ये आपल्याला गौरी घरात घ्यायच्या आहेत. प्रत्येक भागानुसार गौरी वेगवेगळ्या असतात. काही भागामध्ये खड्याच्या गौरी असतात, काही भागामध्ये पाना फुलांच्या, तर काही भागामध्ये शाडूच्या मातीचे गौरीचे मुखवटे असतात, तर काही जणांच्या घरामध्ये पितळेचे गौरीचे जे मुखवटे आहेत तर अशा गौरी बसवल्या जातात. तर आपल्या पद्धतीनुसार जशा गौराई आहेत तर तशा गौराई आपल्याला बसवायच्या आहेत. आता गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे तर कुंकवाचं पाणी एका भांड्यामध्ये करायचं आहे आणि जी स्त्री गौरी घरात घेणार आहे तर तिने काय करायचं आहे, हातामध्ये आपण ज्या परातीमध्ये गौराई ठेवलेल्या आहेत तर ती परात घ्यायची आहे आणि दुसऱ्या एका स्त्रीने काय करायचं आहे तर तिच्या पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे, दूध ओतायचं आहे. म्हणजे एका स्त्रीने ज्या स्त्रीने गौराई हातात घेतलेले आहेत तर तिच्या पायावरती पाणी दूध ओतायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे, गौरायांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर घंटा वाजवत किंवा ताट चमचा वाजवत आपल्याला गौरायांना आत घ्यायचं आहे. त्यासोबतच कुंकवाचं जे आपण पाणी केलेलं आहे तर आपल्या हाताने पावले उमटवत गौरींना घरामध्ये आणायचं आहे. म्हणजे एका स्त्रीने पुढे काय करायचं आहे तर ती कुंकवाची पावले उमटवायची आहेत आणि ज्या स्त्रीने गौराई घेतलेले आहेत तर तिने तिच्या मागे चालायचं आहे. आता उंबरट्यावरती आपल्याला धान्याचं माप ठेवायचं आहे आणि हे माप ओलांडून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. आता हे माप जे आहे तर ज्या स्त्रीने गौरी घेतलेले आहेत त्या स्त्रीने ओलांडावे किंवा त्या मापाला आपण त्या परातीचा स्पर्श करायचा आहे आणि अशा पद्धतीने जरी ओलांडले तरीसुद्धा चालेल. यानंतर ज्या स्त्रीने गौरी घेतलेल्या आहेत तर तिने म्हणावे गौरी आल्या आणि जी स्त्री कुंकवाने हात उमटवत आहे तर तिने म्हणायचं आहे की कशाच्या पावली, तर गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं आहे धनधान्याच्या पावली आणि परत परत आपल्याला हे म्हणायचं आहे. म्हणजे बघा, जिनं गौरी घेतलेल्या आहेत तर तिनं म्हणायचं आहे गौरी आल्या, जी हात उमटवत आहे तिनं म्हणायचं आहे कशाच्या पावली आणि जिने गौरी घेतलेल्या आहेत तर तिनं म्हणायचं धनधान्याच्या पावली. पुन्हा पहिलीने म्हणायचं आहे की गौरी आल्या, दुसरीने म्हणायचं आहे कशाच्या पावली, पुन्हा पहिलीने म्हणायचं आहे की सुखसमृद्धीच्या पावली. तर असं आपल्याला सोन्या चांदीच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली, गुराढोरांच्या पावली, तर असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत आणि गौरी आत आल्यावर आपलं किचन असेल, देवघर असेल तर सर्वत्र आपल्याला त्यांना फिरवायचं आहे आणि त्यानंतर शेवटी ज्या ठिकाणी आपण गौराई बसवणार आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला न्यायचं आहे. त्यानंतर प्रथम तुमच्याकडे जर गणपती बसवत असतील तर गणपतीची आरती करायची आहे आणि यानंतर गौरींना आपण बसवल्यानंतर गौरीची सुद्धा आरती करायची आहे. ज्या स्त्रिया गौरी बसवण्यासाठी आलेल्या आहेत तर त्यांना हळदी कुंकू लावायचा आहे, प्रसाद द्यायचा आहे.
आणि आपल्याला काय करायचं आहे तर त्यांना एक एक तुम्ही भेटवस्तू सुद्धा देऊ शकता. गौरी घरात घेतल्यानंतर तुम्ही हवी तशी आरास जी आहे तर ती करू शकता, गौराईंना सजवू शकता. पहिल्या दिवशी गौराईंना भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि भाजीमध्ये खास करून शेपूची भाजी बनवली जाते. त्याचप्रमाणे ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीपूजन केले जाते, म्हणजे या दिवशी पुरणपोळीचा आणि पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवला जातो. यावर्षी गौरीपूजन जे आहे तर ते 11 सप्टेंबरला आहे आणि या दिवशी सायंकाळी महिलांना घरी हळदी कुंकवासाठी बोलावले जाते आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावरती गौरी विसर्जन केले जाते. या दिवशी दोरे घेतले जातात. या दिवशी साखर भात व लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवशी सौभाग्यवतींची लाह्यांनी किंवा चिरमुऱ्यांनी ओटी जी आहे तर ती सुद्धा भरली जाते.